अनेक खेळ खेळले होतो तो म्हणून. हा मामा पोरा, हा मामा, हा मामा पोरा. खेळे भवरा ग बाई भवरा, खेळे भवरा ग
बाई भवरा, भवरा गे बाई भवरा, हे भवरा गे बाई भवरा, या या राधिका नवरा, राधिकाचा नवरा नवरा, खेळे भवरा गे बाई भवरा, खेळे भवरा गे बाई भवरा, खेळे भवरा गे बाई भवरा,
खेळे भवरा गे बाई भवरा. अरे कानोबा खेळ डाव जाऊन कोरडी, कानोबा खेळ डाव जाऊन कोरडी,
कानोबा खेळ जाऊ जाऊन कोरडी, कानोबा खेळ जाऊ जाऊन कोरडी.
किती करशील रे कुरघोडी, किती करशील रे कुरघोडी, कानोबा खेळ डाव जाऊन कोरडी, कानोबा खेळ डाव जाऊन कोरडी,
कानोबा खेळ जाऊ जाऊन कोरडी, कानोबा खेळ जाऊ जाऊन कोरडी.
कानोबा खेळ डावू जाऊन कोरडी, असे अनेक खेळ खेळले. आणि तेव्हा पेंद्या म्हणू लागला, म्हणले श्रीदामा वाकड्या म्हणले काय, चला वळू गाई म्हैसू जेवू कुठे, चला म्हणले गाई आता एका ठाई. भगवान म्हणतात पेंद्या अरे काय गडबड आहे, म्हणले काय गडबड आहे, भूक लागली अनंता कारी नेनसी जाणता. हा, भूक लागली तुला कळत असणार असा वेड्यावानी करतो म्हणले. हा, स्वयंपाक तयार झालेला आहे म्हणले तिकडं. म्हणजे झाला ना, हा, स्वयंपाक तयार झाला, आम्हाला जायचं म्हणले, आमच्या एसट्या लागलेले आहे. <laughs> म्हणले टाईम झाला ना, संपा म्हणले लोक. तो का म्हणे आता खेळ मोडा वापरता, खेळ मोडून टाका म्हणजे ठीक आहे का, काही होत नाही. त्या खेळामध्ये सुद्धा खेळामध्ये खूप खेळ मांडीला वाळवंटी गाई नाचती वैष्णव असे अनेक खेळ भगवान परमात्मा खेळ. एक खेळ एक दोन मिनिटं सांगतो फक्त बरं का. आता नवीन पोराला नाही माहिती, पण आपल्या जुन्या माणसाला माहिती आहे. अशा गुगल करायचे आणि त्याच्यामध्ये अशा गोट्या ढोपरायच्या आहे की नाही, कधी कधी आहे की नाही मामा, असे नाही तर मग असे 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 आहे की नाही. आणि त्याच्यात जमीन खडकाळ पाहिजे गोटी.
पाण्यात घोळ होता, करण्यात घोळ होता, ऐकण्यात घोळ होता, सगळा घोळच होता याचा. गोटी ढोपरीत कोपराला कोपर फुटला, कानला झटके बसले. म्हणले द्या सोडून, खेळ मोडा म्हणले, त्या सोडून द्या. ते म्हणले मग नाही जमत. म्हणले मी सांगतो ना, सोडून द्या तो राज त्या पोराला. ते म्हणले मामा तुम्हाला जर त्याची येते असेल ना तुम्ही ढोपरा म्हणले, आम्ही तसं राहतो नाही. ते म्हणले बाबा जा तुम्ही, तुमचं तुमचं <laughs> चलून द्या म्हणले, आहे की नाही. आता जोपर्यंत गलीत गोटी जात नाही तोपर्यंत राज फिटत नाही बरं का. मोठे संत महात्मे सांगतात, ते आनंदगडचे भगवान बाबा सांगत असतात. तसं परमात्मा हा गल आहे, जीव काय आहे, गोटी आहे. परमात्मा अहम ब्रह्मास्मी असाच बोध प्राप्त करून घ्यावा लागतो, नाही तर तोपर्यंत आणि जन्ममरण भोगावं लागतं. पण महाराज हे प्रत्येकाच्या दुर्लभ चराचरी सदवासना, अशी बुद्धी कोणाला लवकर होत नाही. एखाद्याला झाली, घेतली पी भरली पडशी पिशवी भरली, बायको म्हणते कुठं चालले? म्हणले चातुर्मासला चाललो म्हणले आता. हा आता तेच म्हणले बास उरले ते हरी तुम्हा समर्पण. म्हणले चाललो चातुर्मासला. ते म्हणले येड लागलं काय? म्हणले सरकार त्या ठिकाणी सगळे कापसं याचायचे काम या येईन म्हणले, आता खुरपण्या चालू आहे, हे चार पाच सहा लेख बाळ आहे म्हणले, आणि तुम्हाला कुठे चातुर्मास सुचला म्हणले आता. आणि चातुर्मासच करायचं होते तर मग जनता पक्ष निर्माण करायचं नव्हता ना म्हणले, कशाला जनता निर्माण केलं? म्हणले हे पहा म्हणले कुठं चालले चातुर्मासला, ठोवा म्हणले. ठोली महाराज जे गोटी गलीकडे निघाली होती, पण जेच बायकोनं ठोका मारला की लगेच लांब नेऊन घातली. पण कधी बायको ठोका मारते, कधी सून ठोका मारते, कधी पोरगं ठोका मारतं, कधी कोणी ठोका मारीत राहतं, गोटी गलीमध्ये जाऊ देत नाही. पिशी भरली माऊलीच्या सोहळा, कुठं आले माऊलीच्या सोहळाला? पोरगं म्हणले कुठं चालले बाबा? माऊलीच्या सोहळा म्हणल्या सारख्या लावायच्या म्हणले, माणसं मिळता मिळाला घरी लेकरं बाळ आहे, आणि तुम्हाला पंढरपूरची वारी सुटली म्हणले, ठोवा म्हणले पिशवी खाली ती निघाले पंढर वारीला, ठेवली पिशवी खाली महाराज. पोराने ठोका द्याला, असं कोणी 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 ठोका देतं आणि ती गोटी गली जे तुझ्या परमात्मा गलीपर्यंत जाऊ देत नाही. पुन्हा पुनरपी जन्म पुनरपी मरण हे सगळं भोगावं लागतं. पण अनेक खेळ खेळले, काम सारुनी सकळ आली अवघी गोपाळ झाली आता वेळ म्हणते अनाशी दोऱ्या. सगळ्याच्या शिदोऱ्या भगवंताने एकत्र केलेले. संतांनी विनंती केली, देवा जसं असं तसं त्यांचं घ्या. सगळ्या शिदोऱ्या एकत्र गेल्या. कळमाच्या झाडाखाली गाई बसल्या, गोपाळ बसले आहे, कमलाकार गोपाळ बसले, भोळे भोळे गोपाळ जवळ आहे. भगवान परमात्मा मधामध्ये उभे आहे. कमराला शेला बांधला, बासरी खोवली <clears throat> आणि खांद्यावर काम त्या ठिकाणी घोंगडी आहे आणि काठीमध्ये वेदाची काठी आणि शिंग आहे. आणि सुंदर प्रकारचा त्या ठिकाणी प्रसाद भगवान परमात्मा बांधा तिघा प्रसाद येतो पंढरनाथ किंवा बिभ्रत घेऊन झटपटी शृंग बेत्री दक्षे वामे पान मसून तत्फलान्यंगुषु तिष्ठन्मध्ये सुब्रसुध हास्य नर्म विस्वयी स्वर्गीय लोके मिशिदेव भुजे यज्ञ भोग बालकले पुंडलिक वरदारी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान
गोपाल कृष्ण भगवान.
शांत एकनाथ महाराज, जगद्गुरु तुकाराम सद्गुरु जोग महाराज की, गोदावरी मैया की जय.
महाराज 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 की जय जय.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
किंबहुना तुमचे गेले धर्म कीर्ती सिद्धने इथं माध्यमले पाणी पण झाली सेवा भगवान पांडुरंग परमात्मा सद्गुरू निवृत्तनाथ महाराज, शांती ब्रह्मनाथ महाराज, जगत तुकाराम महाराज, स्वानंद सुमनेश जोग महाराज माझे गुरुवर्य यांच्या चरणी आपण सेवेला पूर्णविराम देतो. बरोबर असते गुरुवाचं ग्रहण करा. अयोग्य वाटतो वक्त्याचा दोष म्हणून या ठिकाणी सोडून द्या. नाथ महाराजांना एकच विनंती करू, शेवटची विनंती संतजनी परसावी, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी. संत महात्मे आपल्या कृपा करून अशी सेवा अशीच नाथमांची वारी आपल्या जीवनामध्ये घडवून घ्यावी. आणि म्हणून सेवा करण्यासारखं काही नव्हतं, पण नाथ महाराजांनी कृपा केली आणि म्हणून ही सेवा नाथ महाराजांनी माझ्याकडून करून घेतली. अशीच आणि नाथ महाराजांनी आपल्या जीवनामध्ये नामचिंतनाची सेवा करून घ्यावी अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आमचे हरिभक्ती पारायण परमपूजनीय वैराग्यमूर्ती विश्वनाथ महाराज पवार यांच्या जीवनामध्ये अशीच आणि शांती ब्रह्माची नाथ महाराजांची आणि सेवा घडो, त्यांना देवाकरता देवाने उदंड आयुष्य देवो अशी आणि देवाला नाथ महाराजांना विनंती करतो. सेवेला एक पूर्ण देतो. सर्व मंडळीने आणि अगदी तन मन धनाने सहकार्य केलं असंच आणि त्या ठिकाणी पूजनीय बाबांना सर्वांनी सहकार्य कर असे त्या ठिकाणी ते प्रार्थना करतो. नाथ महाराजांच्या सानिध्यामध्ये आपण आहोत आणि पवित्र असे त्या ठिकाणी नाथ महाराजांचे शिष्य असणारे गाव गावा महाराज त्यांची भूमी आहे आणि त्या भूमीमध्ये बाबांचं वास्तव्य करतो. तुम्ही सर्व मंडळी आणि त्यांना सहकार्य करता असं सहकार्य करावं. नाथ महाराज तुमच्या कृपा करतील. सुंदर प्रकारचा महाप्रसाद आहे म्हणजे सुदामान्नाचा. अनेक मंडळींनी हालचे पंक्तीने सुंदर पंगत केली. जसं नाथ महाराजांच्या घरी पुरणपोळ्या होत्या तसं हे वारकरी नाथ महाराज या रूपाने मानून त्यांनी काल वारकऱ्याला पुरणपोळ्या खाऊ दिल्या. कोणी जिलेबी कोणी काही सुंदर प्रकारचं अन्नदान झाले असे त्यांच्या जीवनामध्ये सद्बुद्धी हो अशी देवाला विनंती करतो आणि माझ्या सेवेला पूर्ण विराम देतो. म्हणजे विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल, जय जय.